शेतकरी मित्रांनो, मी Manohar Pawar, welcome seeds crop science या कंपनीकडनं आलेलो आहे. हे आपले फार्मर आहेत दैवेल जवळील चिंचपाडा या गावातले. ही आपली जी कोबी आहे नऊशे छत्तीस नंबरची, हे लागवड करतात. आज नऊशे छत्तीसबद्दल आपण त्यांच्याकडनं त्यांचा अभिप्राय जाणून घेऊ. ही व्हरायटी कशी आहे आणि शेतकऱ्यांनी लावली पाहिजे की नाही याबद्दल ते आपल्याला सविस्तर माहिती. काका, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी जगन झुपरू गावी, राहणार चिंचपाडा. तर ही वराडी अशी आहे दादा, हिला पावसाळ्यामध्ये कधी डाग येत नाही आणि रोप पण असं जर हाताने टाकलं तर लवकर लागवड होत नाही आणि जर असं हाताने फोपलं रोप तर लवकर लागवड होते. आणि परत हिचं वैशिष्ट्य एक आहे की हिला पावसाळ्यामध्ये कधी डाग येत नाही. असं फूल झाकून राहतो की हिला बुरशी पण येत नाही आणि डाग पण येत नाही. आणि मार्केटमध्ये डिमँड हिला असं आहे की पंधरा बावीसपेक्षा थोडं जास्त आहे आणि एकदम म्हणजे खाण्यापेक्षा चविष्ट एकदम मस्त.
बाकीच्या व्हरायटीपेक्षा काय वाटतं तुम्हाला?
या वराठीचं वैशिष्ट्य एक आहे, पैसे टाकून पैसे निघतात. एकदम पैसे टाकून असं निघतात की आपलं जे मेहनतीचा फळ आहे तो एकदम मस्त निघतो.
बिलकुल. आणि मार्केट कसं आहे तिचं?
मार्केट एकदम मार्केटिंग भारी आहे.
मार्केट चांगलं आहे. व्यापारी लगेच
हा, आणि वजनाला वजनाला एकदम राष्ट्रकोबी आहे.
अच्छा. रोगप्रतिकार शक्ती कशी आहे याच्यामध्ये?
रोग एकदम कमी. आत आतापर्यंत ही फुलावरला मी कमी तर कमी तीनच फवारण्या केल्या आहेत.
कधी चल किती पाकिट टाकले?
बारा पाकिट टाकले.
बारा पाकिट टाकलेले आहेत. आणि कोणत्या वेळेस टाकले होते काका तुम्ही?
अं, जवळजवळ मला वाटतं तेवढं लक्षात नाही, पण जवळजवळ ही कमी तर कमी ऐंशी पंच्याऐंशी दिवस लागून जातो हिला.
ऐंशी दिवसात तिची हार्वेस्टिंग होते.
हो,
बरं, तिची क्वालिटी तुम्ही बघतायत कशी? पांढरा शुभ्र गड्डा आहे.
एकदम पांढरं शुभ्र गट आहे,
लांबच्या लांबच्या प्रवासाला कशी किपिंग क्वालिटी कशी होती?
जशीच तशीच क्वालिटी राहते दादा ही.
किती दिवस टिकतो माल तिचा लांब
अं, चार पाच दिवस माल टिकतो.
बाकीच्या व्हरायटींपेक्षा?
हा,
बाकीच्या व्हरायटींमध्ये याच्यामध्ये किपिंग क्वालिटीला काय म्हणजे कशी काय सांगता येईल तुम्हाला किपिंग क्वालिटी?
अं, पंधरा बावीस जी आहे ती जास्त दिवस टिकत नाही व्यापारीकडं आणि हिला डाग येत नाही, तिला डाग येऊन जातं.
बरं
ही जशी तर तशीच पांढरी शुभ्र राहते एकदम. फुल बी एकदम थोडी हे झालं तरी बी जशी तर तशीच क्वालिटी राहते.
बरं, आता तुम्ही ज्या व्हरायटीचं नाव घेतलं होतं त्या व्हरायटीच्या चवमध्ये आणि हिच्या चवमध्ये काय फरक?
हो, ही खायला एकदम भारी लागते आणि ती हा, ही खायला वेलकमची एकदम भारी लागते आणि ती पानचट लागते.
welcome सीडची खायला चांगली लागते ती पानसट लागते.
हा, असं तुम्ही कच्चा बी खाल्लं ना तरी एकदम राहायला लागते आणि ती पानचट लागते पंधरा बावीस.
शेतकरी मित्रांनो, आज आपण या शेतकऱ्यांचं मनोगत ऐकून घेतलंय. ते अत्यंत खुश आहेत आणि त्यांना त्यांच्या मेहनतीचं फळ मिळालेलं आहे आणि अतिशय सुंदर व्हरायटी आहे नऊशे छत्तीस welcome सीडची. तर मी प्रत्येक शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपल्याकडे कोबीचा मोठा ट्रॅक आहे आणि आपण नऊशे छत्तीस welcome सीडची ही आपण लावली पाहिजे.
आणि आपले जे शेतकरी आहेत जगन गावित यांचे मनोगत अ, त्यांनी व्यक्त केलेले आहेत आणि ते आज आनंदी आहेत, खुश आहेत आणि त्यांच्या मेहनतीचं चीज झालेलं आहे मित्रांनो.
आणि शेतकरी मित्रांनो, मी एक सांगू इच्छितो की लागवड करताना कधी बी जाड लागवड करू नका, पातळ लागवड करा. कारण की जेवढी पातळ लागवड केली तेवढं तिचं फुल एकदम मेहनत असं म्हणजे एकदम भरकसून येतं.
घट्ट फुल होतं त्यांचं असं प्रकार आहे.
हो,
त्यांनी बारा पुड्यांची सोईंग केलेली होती, लागवड केलेली होती. ऐंशी ऐंशी दिवसामध्ये त्यांची हार्वेस्टिंग आलेली आहे. आज त्यांना चांगल्या पद्धतीने मार्केट निघतंय आणि माल काढणं चालू आहे आणि शेतकरी आनंद आहे, यातच आमचा आनंद आहे, कंपनीचाही यातच आनंद आहे. तर मी शेतकऱ्यांना परत एकदा आवाहन करतो की नऊशे छत्तीस ही व्हरायटी लागवड करावी आणि तिचा उपभोग करून घ्यायला अं, घ्यावा, मी अशी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
स्टॉप.